कृषी प्रदर्शने गाजवणाऱ्या सुंदरचा मृत्यू आपाचीवाडीतील बैलाचा अचानक मृत्यू आपाचीवाडी येथील अडीच वर्षाच्या खिलार बैल वळूचा शनिवारी अचानक मृत्यू झाला डॉक्टरांनी तपासणी केली असली तरी मृत्यूचे कारण अस्पष्ट आहे सुंदर नावाच्या या वळूने कर्नाटक महाराष्ट्रातील वीस कृषी प्रदर्शने गाजवली होती युवा शेतकरी वैभव पोटले यांच्या मालकीचा बैल होता वैभव पोटले यांनी विजापूर जिल्ह्यातील चढचणी येथून वळूची खरेदी केली होती त्याला रोज लागणारा खुराक देऊन गेल्या अडीच वर्षापासून त्यांनी चांगल्या प्रकारे त्याचा सांभाळ केला होता सोमवारपासून सुरू होणाऱ्या कोल्हापूर येथील कृषी प्रदर्शनात त्याचा सहभाग राहणार होता मात्र शनिवारी गोठ्यात बांधलेल्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला देखनाव व धिप्पाड शरीरयष्टीच्या सुंदर वळूने कर्नाटक महाराष्ट्र चॅम्पियन असे पद अनेक कृषी प्रदर्शनात मिळवले होते शिवाय तो कोहिनूर हिरा म्हणून सीमा भागात परिचित होता कृषी प्रदर्शनाचे प्रमुख आकर्षण असणाऱ्या सुंदरचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने पोटले कुटुंबियांचा आधार निघून गेला आहे त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे